राहाता शहरातील स्मशानभूमी म्हणजे जिल्हाभरात एक आदर्श मॉडेल ठरत असून प्रथम लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ ममता भाभी पिपाडा यांच्या कार्यकाळात अतिशय जीर्ण आणि दुरवस्था झालेल्या स्मशानभूमीचं भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या संकल्पनेतून सुशोभीकरण करत एखाद्या गार्डनला लाजवेल अशी सुंदर सुशोभित सर्व सोयी सुविधांनी युक्त स्मशानभूमी निर्माण करत पिपाडा दाम्पत्यांनी राहतेकरांना आश्चर्याचा सुखद धक्काच दिलाय. स्मशानभूमी परिसरात सर्वत्र हिरवीगार झाडे, रंगरंगोटी तसेच बसण्यासाठी सर्वत्र बाकडे आणि पायऱ्यांना मार्बल लावत रात्रीच्या वेळी स्मशानभूमीच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंगीबेरंगी विद्युत रोषणाईचे लाईट, त्याचप्रमाणे महादेव मंदिर, दशक्रिया विधीसाठी स्वतंत्र जागा अशा सुविधा आणि स्मशान परिसराची दुर्व्यवस्था सांभाळणारे स्मशानजोगी यांना सुद्धा राहण्यासाठी स्मशानातच सर्व सोयी सुविधा असलेल्या फ्लॅट तयार करून देत जिल्ह्यासह राज्यभरात एक आदर्श अशी स्मशानभूमी राहाता नगर परिषदेच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यानं इतर वेळी स्मशान म्हटलं की अंधार असलेली भीतीदायक जागा असं चित्र डोळ्यासमोर येतं. मात्र सायंकाळी अनेक जण या स्मशानभूमीत प्रसन्न वातावरण असल्यानं निवांत वेळ घालविण्यासाठी येत असतात. अशा या स्मशानभूमीच्या प्रवेशद्वारासमोरच उतार असून तेथील माती पाऊस पडला की वाहून स्मशानभूमीत येत असे आणि तेथील स्वच्छ परिसर चिखलमय होत असल्याचं डॉक्टर पिपाडा यांच्या लक्षात येताच त्यांनी कोणत्याही पदावर नसताना स्वतः उभे राहून या ठिकाणी स्वच्छता करून घेत एका ठेकेदारामार्फत माती स्वच्छ करून डांबरीकरण करून घेत पावसाळ्यात होणारा चिखल आणि स्वच्छ अस्वच्छता हा प्रश्न कायमचा मार्गी लावल्यानं नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले असून आज राहाता शहरातील सर्व ज्येष्ठ पत्रकारांनी या जिल्हाभरात मॉडेल ठरलेल्या स्मशानभूमीला भेट देत डॉक्टर पिपाडा यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.